आज आपण श्री अक्कलकोट स्वामींच्या हातातील गोटीचे रहस्य जाणून घेऊया. पद्मासनात बसलेली स्वामींची आजानुबाहू मूर्ती, चेहऱ्यावर करारी परंतु आश्वासक भाव, नजरेमध्ये मार्दव भक्तांसाठी कायमच कृपेची बरसात करणारे नेत्र. लंबोदर, खांदे भरदार परंतु डावा खांदा कायम वरच्या रेषेत, कारण तो हात आधारासाठी जमिनीवर टेकविलेला, पण उजव्या हाताच्या अंगठा आणि तर्जनीमध्ये धरलेली काचेची गोटी. स्वामींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येक भाविक स्वामींचे हे रूप आपल्या डोळ्यात साठवून ठेवतो. एकाग्र चित्ताने दर्शन घेत असताना नजर स्थिरावते ती त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनी आणि अंगठ्यामध्ये त्यांनी तोलून धरलेल्या मोठ्या काचेच्या गोटीवर. यालाच इंद्रनील मणी म्हणतात. का आहे त्यांच्या हातात ही काचेची गोटी? त्याचे प्रयोजन काय? त्यामागील पार्श्वभूमी काय? खरे तर या गोटीचा संदर्भ आपल्याला सापडतो तो श्री स्वामींच्या प्रकट कथेशी. श्री स्वामी कर्दळीवनातून प्रकट झाल्याची कथा सांगतात. तसेच दुसरी एक कथा हस्तिनापूर जवळील छेले या ग्रामी स्वामी प्रकट झाल्याची देखील एक कथा आहे. छेले ग्रामी श्री स्वामी प्रकट होण्याची लीला श्री स्वामींच्या मुंबापुरी गादीचे मुख्याधिकारी हरिभाऊ तावडे, श्री स्वामीसुत महाराज लिखित श्री स्वामी समर्थ जन्मकांड या प्रकरणात आढळते. विजयसिंगे ही गोटी, वटवृक्ष छायेसी गोमटी, भगवंत मानोनिया जगजेठी, मांडोनिया खेळतसे, नाव घेऊनिया भगवंताचे, गोटी आहे कौतुक त्याचे, एकटाच बोल आपसांत, म्हणे देवबाप्पा खेळी वेगे. श्री स्वामींचा परमभक्त विजयसिंग या 8 वर्षाच्या बालभक्ताच्या भक्तीला भुलून श्री स्वामी समर्थ श्री गणेशाच्या साक्षीने प्रकटले अशी कथा सांगितली जाते. विजयसिंग हा बालभक्त गावाबाहेरील वटवृक्षाखाली गोट्या खेळात असे. प्रतिस्पर्धी म्हणून स्वामींना आवाहन करीत असे. गंमत म्हणजे स्वामी आपल्याशी खेळत आहेत असे समजून दोन्ही डाव स्वतःच खेळात असे. आणि याला साक्षी होते याच वटवृक्षाखालील गणपती बाप्पा. त्या गणपती बाप्पाच नाव होते वक्रतुंड. या गणपतीचे छोटेसे मंदिर होते. याच विजयसिंगाबरोबर या खेळात हरिसिंग हा त्याचा सखा देखील सामील आहे. हाच हरिसिंग नंतरच्या जन्मात हरिभाऊ म्हणून ओळखला गेला आणि स्वामीसुत या नावे प्रसिद्ध झाला असे सांगितले जाते. स्वामी प्रकटीकरणाच्या वेळी हा गोट्याचा डाव रंगात आलेला होता. तेथील वक्रतुंड गजानन देखील आपल्या चरणातील नुपूर नादवीत आपली शुंडा हलवून या खेळाला दाद देत आहेत. खेळाची चरमसीमा गाठली असतानाच अचानक कडकडाट झाला आणि मंदिरातील एका खांबातून श्री विष्णू प्रकटले आणि खेळासाठी म्हणून टाकलेल्या गोटीमधून श्री दत्त बाहेर आले.
विष्णू स्तंभी प्रकटले, दत्त गोटी फोडून आले. माझ्या स्वामींची करणी, कंप होतसे धरणी. या शब्दांमधून या घटनेचे वर्णन केलेले दिसून येते. पुराणक कथा म्हणून या कथेचा भाग दुर्लक्षित केला तरी एका महास्फोटामधून विश्वाची निर्मिती झाली हे शास्त्रीय सत्य आहेच. हा संदर्भ झाला स्वामींच्या प्रकट होण्याबाबतचा. याच गोटीबद्दल स्वामींनी श्री मामासाहेब देशपांडे यांना स्पष्टीकरण दिल्याचे सर्वसंमत आहे. असेच एक दिवस स्वामी आपल्या हातातील गोटी फिरवीत होते. मध्येच त्या गोटीमध्ये काहीतरी पाहत होते. आजूबाजूला भक्तगण बसले असताना स्वामी अचानकच मामासाहेब देशपांडे यांना म्हणले, अरे सख्या, तुला खरंच पाहायचे आहे का, हे काय आहे ते? असे म्हणून त्यांनी हातातील गोटी जमिनीवर सोडली. तत्क्षणी ती गोल गोल फिरू लागली आणि त्यामध्ये अनेक ब्रह्मांडे असल्याचे दिसू लागले. जणू काही श्रीकृष्णाने पार्थाला घडविलेले विश्वरूप दर्शनच होते ते. सर्व भक्त मंडळी अचंबित झाली. यापुढे स्वामी असेही म्हणाले की आम्ही जोवर हे हातात धरून आहोत तोवर सर्व ठीक आहे, आम्ही जर ही गोटी सोडली तर सर्व संपलेच असे समज. श्री स्वामी समर्थांना अनंतकोटी ब्रह्मांडनायक का म्हणतात याचा उलगडा त्या वेळी सर्वांना झाला. गोटी या शब्दाचा अर्थ विस्ताराने पहिला तर गोगोपनीय ती टिप्पणी असा आहे. ब्रह्मांडातील अनंत गुप्त गोष्टी त्यांना या गोटीमध्ये दृग्गोचर होत असत. स्वामी महाराज हीच गोटी आपल्या बोटांनी फिरवीत ब्रह्मांडातील घडामोडीवर लक्ष ठेवीत असत. बसल्या जागेवरून त्यांना आपला भक्त अडचणीत असल्याचे समजत असे. कशी वाटली ही स्वामी समर्थांची कथा नक्की कॉमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.